नमस्कार, चला आज आहे लक्ष्मीपूजन आणि आज आहे मंगळवारची सकाळ. उजाडलं आहे आणि माझं काम काही चालू आहे. जवळजवळ थोडासा अंधार होता तर मी बाहेर येऊन बसले. या शेंगा फोडू राहिलेली आहे. हे बाई इतके झाले, थोडेफार होते आधी, सालपट पर्यंत झाले. तर एवढे मी फोडत होते. म्हटलं आता काय करू, हे ठेवू ठेवू हे याच्यामुळे काय होते, माती होऊन जाते घरात आणि सगळी माती माती होते. आता हे एवढंच राहिलं आहे. त्याच्यानंतर आता शेंगा संपल्या, मग शेंगदाणे आणता येईल. तर ते एवढं फोडलेले आहे, तर एवढ्या फोडलेल्या आहे शेंगा इथं. तर वैष्णवीचं काय चालू आहे काय माहिती, पण आता सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये ना रोज नित्य नियमाने काय होते, धुकं दिसते. काका चालले पाणी चालू करायला. दिवाळी आहे खास, त्यात लक्ष्मीचा निवास, सुगंधी फराळाचा सुवास, सोबत आहे पणत्यांची आरास, सर्वांची मनामध्ये वाढते उल्हास. तुम्हा सर्वांना माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मनीषाकडून लक्ष्मीपूजनच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता माझं आता काही नाही, आता सर्व आवरलेलं आहे. आणि जे तेव्हा मी भांडे घासता घासता सर्व मी भांडे घासता घासता मी सर्व देवाची ताटं वगैरे हे तेव्हा तर घासलीच होती, पण डबल आत्तासुद्धा घासून काढलेली आहे. आणि दुपारी मस्तपैकी तसा रांगोळी काढणार आहे. आज वातावरण जरा थोडंसं ढगाळ ढगाळ आहे, मला असं वाटलं की पाऊसच येतो का काय, पण आता सूर्य थोडासा चमकतोय. हे काय आत्ताशी सूर्य आलेला आहे. आणि आता जवळजवळ किती वाजले माहिती आहे, कधी आला आहे सूर्य, 9:45 वाजता आलेला आहे. आणि सगळं म्हणजे सगळं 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 असं झाडून झुडून घेतलेलं आहे चौबाजूकडून. पण दुपारी पानं पडणार आहे, तर दुपारीसुद्धा मी काय करणार आहे, झाडून घेईन. पण आता मी जेवण करते, काहीतरी खाते, करते, बनवते आणि मग तिथून पुढं. आणि ही अंगण एवढं एवढंसं मी थोडंसंच ओलं केलं, कारण मला असं वाटलं लय पाऊस येणार आहे, कारण इतकं असं वातावरणच वाटत होतं, पाऊस येईल पाऊस येईल असं वाटलं. म्हणून मी थोडंसंच ओलं केलं. म्हटलं नको पाऊस पडून गेल्यानंतर नको पचपचीत व्हायला, रांगोळी काढायला पण जमली पाहिजे. तर जी कालची रांगोळी काढली होती ना, ती थोडीशी अशी पुसली पाण्याने, हे करून घेतली, सडा मारून घेतलं, म्हणजे ती पुसून जाईल. त्याच्या ज्या काही खुणा आहे त्या सगळ्या निघून जातील आणि छानपैकी आता काढता येईल. तर वाजले आहेत 11 आणि काकांनी ना फुलं घेऊन आलेली आहे. आणि मी आता आहे ना हार बनवते. त्यासोबत आता मी काय केलं, हे पण पानं पण घेऊन आलेली आहे. दोरा सुईदोरा तयारच आहे आणि आपलं पिल्लू पाहत आहे. <laughs> दोन दाराला दोन करते, एक इथं करते आणि एक इथं करते. तर फुलं पण असेच भेटलेले आहे बघा.
छोटे छोटे झाला हा पहिला हा दारावरचं तोरण. आता काय करते, दुसरा बनवते. आता हे थोडंसं फुलांमध्ये वेगळं पण करते. पिवळे दोन घातले होते आणि एक केशरी घातला होता. आता एक पिवळा आणि दोन केशरी या पद्धतीने. ते पितळी भांडे सगळे लिंबानी इतके छान घासून ठेवले आणि पुन्हा ते इतकं काळं झालंय, बापरे. तरी घासून लगेच पुसलं होतं, असं झालं इथे इथंच घासलं. बोलता बोलता एक गेलं वाढ पिवळ्या, आता ते काढता बी आहे ना. आता जाऊ दे, असं होते आता काय मग. हा पण एक झालेला आहे आणि आता मी हे दाराला लावून देते. चला तर मग. हो, पुरला लागलं, हे बरोबर आलं, पण इथं लावायची काही गरजच नव्हती, कारण दोन्ही पण हे असं आलेलं आहे. म्हटलं आता काढून तरी कुठं लावत, असं छान दिसतंय. ती खिडकीला लावली असती तर बरी झाली असती, पण खिडकीला आहे ना खिळाही नाही, नाही तर मग हा तिकडं, हा काढून तिकडं लावला असता तर भारी वाटलं असतं. चला आता माझं घर दार सजलेलं आहे. आता ह्यानंतर अंगण सजणार आहे. मग पूजा वगैरे मांडायची आणि संध्याकाळी मस्तपैकी फटाकडे फोडतात, संध्याकाळी फटाकडे फोडतील भाचे वगैरे, तो आनंद घ्यायचा, बघायचा. आणि पोर आता माझा पोरगं कधी येतं काय माहिती, तो आहे त्याच्या त्याच्या आजोबांच्या घरी तिकडे. हे पाट चौरंग सगळा घासून काढला सकाळ सकाळीच. आणि हे मी घासून काढलेलं होतं आधीच, पण तरी पण घासून काढलं मी. मला असं वाटतं मगाशी सांगितलं होतं हे मी. आणि बघा ना, चांगला लिंबू मस्त चोळून छान, आणि बघ कसं झालं हे. काय करावा, कलर कसा आला याचा. आता हे घरात घेऊन जाते. च्या बाजारामध्ये काकांनी मला पंत्या आणून ठेवल्या, मूर्ती आणून ठेवली. आणि आता मी सकाळी सर्व ही भांडी पण घासून ठेवली, माळी वगैरे पण बनवल्या. आणि असं झालं की नेमकी खंड पडला आणि मला आता काही हात लावायचा नाही, म्हणजे देवाची पूजा पण, देवीची पूजा पण मांडता येणार नाही, करता येणार नाही. सगळा मूड हाफ झाला, असा सर्व मूड हाफ झाला. ते विड्याची पानं, फुलं सर्व आता सर्व आणलेलं आहे. दाखवलं होतं मी तुम्हाला माळी करताना विड्याची पानं वगैरे सगळं, म्हणजे मी सगळी तयारी करून ठेवली, पार ताटबीट करून ठेवलं, त्याच्यामध्ये हळद कुंकू सगळं मांडून ठेवलं. म्हटलं मग काय एवढी गडबड होणार नाही, कारण मग मी रांगोळी काढन आणि रांगोळी काढायच्या नादामध्ये मग उशीर होतो ना. कोण आवाज येते काय ना, विचित्र पोर आहे. सगळा असा मूड ऑफ झाला, आता काय करावं. माझी तर इकडं नाही होणार म्हणा, पण तिकडं तर होईन असं. <laughs> पिल्लू त्या आवाजाने धावत धावत घरात आलं. का रे, खेळत होता ना बच्चा तू, कायचा आवाज होता? पिल्लू फक्त रांगोळी पाहिन, पंत्या पाहिन, त्याला वेगळंच वाटतं बरं का. <laughs> पण आता 2-3 दिवसापासून सारखं पाहते, त्याच्यामुळं त्याला आता थोडंसं ते रुळलंय. ती दिव्याची झगमग, फटाके घाबरत ते तसं तशी झाली. तिला काय माहिती हिला, पण ह्याला हे नवीनच आलं ना, याला नाही माहिती. आणि डिक्टो बछाड्यावानी दिसतं आहे की नाही, सेम टू सेम बछाड्या. आज मस्त पुरणपोळी खाती का रे, हा ना पिल्लू? पिल्लू खाता का नाही काय माहिती, पण ही खाती. आता रांगोळीला सुरुवात करते. आधी काढले होते मी 13 ते 13, पण ती रांगोळी होती 17 ते 17. मग पुसून पुन्हा 9 ते 9 टिपके काढले आणि ही रांगोळी काढली. आता याच्यामध्ये मी काय करते, रंग भरून देते. हे काय सगळं पुसलेलं पण दिसत असं. चला आता 9 ते 9 मी ही रांगोळी काढलेली आहे आणि याच्यामध्ये रंगसुद्धा भरलेले आहे. तर मध्यभागी राहिलं, थांबा. आता ठेवून दिला, हा कलर ठेवून दिला, आता मी हिरवाच टाकला. तर ही माझी 9 ते 9 आजची लक्ष्मीपूजनाच्या दिवशीची रांगोळी कशी वाटली? चला वैष्णवीची कोणती रांगोळी डिझाईन काढते, ती डिझाईन काढली आहे. अजून बरीच मोठी होईल बरं काही, है ना. आता जवळजवळ 4 वाजलेली आहे आणि मला तिला पण मदत काही करता येईना असं झालं. निळा होता माझ्याकडे, हिरवा हिरवा नाही वापरला मी, हे पिवळा होता त्याकडं. चला झाली डिझाईन मस्त छान काढली. अक्काने हे आणलंय ना, हा ते काय हे आणलंय.
सारा घरात चाललंय ते बाय. एवढ्या रांगोळी सगळं पानं पानं चालले घरात. लाइटिंग पुन्हा लावली बरं का, आणि संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते ही लाइटिंग. ह्या साईडला लावलेली होती, ही तुम्हाला दाखवली, पण इकडच्या साईडला सुद्धा लावलेली आहे. पण रात्री छान दिसतं, मस्त चमकलं जातं, मस्त चमकतं असं. रात्री तर लय भन्नाट दिसतं, जबरदस्त. ह्या इथपर्यंत रे, इथपर्यंत रे. तुळशीच्या इथं तिने काढलेली आहे कलशाची. आणि आता <coughs> ह्या साईडला चालू आहे. आता झालीच वाटतं, हा ना ग, झाली आता. त्या डिझाईन काढायला तिला विचार करावा लागत नाही, तिच्या हातात बसलेल्या आहेत त्या सर्व डिझाईन. फक्त रांगोळी चिमटीत घ्यायचा उशीर, डोक्यात भरभर भरभर डिझाईन येते. सचीच्या हातावर मस्त तिने मेहंदी काढलेली. झाली. अजून स्वयंपाक आहे तिला.
स्वयंपाक झाला.
स्वयंपाक काय झाला?
पोळ्या करायच्या.
हां हां. आणि आता देवाची तयारी म्हणजे
तयारी झाली.
पूजेची तयारी झाली. आई गेली गेली, असंच होतं ते. पूजेची तयारी झाली आहे, पण आता मांडायची तर आहे ना.
मांडायची सगळं तिथं नेलंय.
हे तर एवढं झाडलं होतं, एवढं झाडलं होतं, पण वाऱ्याने कसं हे घातलं असं वारं आहे. संध्याकाळ झाली, दिवे लावायचे, पण इतकं वारं सुटलंय ना, हे मला वाटत नाही दिवे राहतील म्हणून. आकाशकंदील. चला मी तुम्हाला दाखवते लाइटिंग ही ह्या साईडने आणि त्या साईडची पण दाखवते. अजून खूप अंधार पडला का मग तेव्हा पण दाखवते. ही खाली सोडली असती तर छान वाटलं असतं, आहे की नाही? आणखीन खाली मस्त चमचम करत आहे. इथे एकच दिवा राहिला आणि पुन्हा विजले. हे किती वेळा मी लावली. आता दिवे ते लावून दिलेली आहे मी. दिसतंय म्हणून रांगेत न लावता अशी कशी पण लावलेली आहेत, कारण त्यांना जास्त काय म्हणतात हे नको, हवा नको म्हणून. रांगोळीवर ठेवायची होती मला, पण नाही झालं, आता नाही होते ना. मोकळ्या जागेत जाऊ दे आता, म्हणजे रांगोळी अशीच त्यांचे दिवे नाही राहिली. हां एक आहे, हे विझलं.
दिवे विजतात आणि मला सारखं ते पेटावं लागू राहिलेलं आहे. इथं पण विजले होते, आता इथं दिले ठेवून गेली गेली गेलीच. हे राग बायांनो, ते सगळे दिवे ना इकडचे सगळे दिवे एका बाजूला घेऊन आले, काही उपयोग नाही आहे. तरी त्याच्यातले भिजले. चला आता आपण ना काय करू, लाईटिंग तरी बघूया. आणि काय केलं आहे भावाने पुन्हा काय केले, काल आहे ना लाईटिंग पुन्हा लावलेली आहे आणि आता मस्त चमचम करते बघा, अंधारातले भारी दिसते. तर ही इथं बघितलीच तुम्ही, याच्यातली माळाही बघितली. आता तिकडच्या साईडची लाईटिंग अंधारात किती भारी दिसते. हे बघा, यांच्यासुद्धा यांना विजू राहिलेले आहेत. तू तर म्हणे लक्ष्मीपूजनला जाणार आहे तू झाल्यावर. हां,
हे बघ, इकडे बघ.
चला, बरेच फटाकडे फोडले पोरांनी. महालक्ष्मीची पूजा कशी म्हणली आपण इथूनच पाहूया. थोडंसं झूम करून इथूनच दाखवते, आतमध्ये नाही जात.
गेलं गेल्यापासून पोळी खायला लागली बघ. पण दुसरं नाही काही घेत.
नाही पहा, सगळे पदार्थ आलेले आहेत. म्हणजे जेवढे जेवढे फराळ बनवला आहे तेवढं सगळं आलेलं आहे. पुन्हा देवीचा फोटो. सगळे एकत्र बसते काय का? हां, अक्काने नवीन बेडशीट वगैरे अंथरलं, पोळीमध्येच काढलं, ती खरेदी केली होती, शॉपिंग केली होती ते बेडशीट. इकडं पण अंथरलं आहे नवीन बेडशीट.
हा, आज थोडी बोलत नसते तर तिने ड्रेस नसता घातला.
मी बसले आता जेवायला.
उद्या परत करता येईल थोडंसं पुरण आहे.
चला आता मी पण बसले आहे जेवायला. पोळीचा जो स्वयंपाक आहे तो आज पूर्ण बनवलेला आहे. आता मी जेवण करते. मी तुम्हाला आकाशातलं सकाळचं इतकं दृश्य छान दाखवते, इतकं भारी, वाव. म्हटलं आता हे वा वा, किती सुंदर, <coughs> एकदम असा म्हणजे प्रकाश असा कॉम्बिनेशन, अगदी सणसळीचा प्रकाश असा पडलेला आहे. असा सूर्य उगवत आहे. तर हे त्या अगोदरचं दृश्य इतकं अतिशय सुंदर.
आणि ना आजूबाजूला आहे ना काय असं थोडंसं धुकं धुकं पसरलेलं आहे, तर वातावरण थोडीशी थंडी आणि छान असं मस्त वाटतंय. आणि ते पाहून असं उबदार वाटतंय. हे असं <laughs> वरती आकाशाकडे पाहिल्यावर असं छान अशी ऊब जाणवते ते पाहूनच. आणि मस्त असं ढगांचं चित्रण आहे, आकाशातले ढगाचं चित्रण मस्त, रंग संगती छान आहे. सगळी जे तिकडचा पालापाचोळा आहे ना सगळं आलेलं आहे. आणि तो बघा पावसाला सुरुवात, हे बघा पाऊस येऊ राहिलेला आहे आज. आणि पाऊस सुरू झाला का ही अशी धावपळ, मग घरात घेऊन जायचं हे सगळं सामान. चांगला जोर धरलेला आहे पावसाने आज आणि सगळा पाऊस या साईडने आहे.